जय शिवराय मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण आपल्या मोबाईलवर आपल्या जमिनीचा नकाशा कसा काढायचा तो पाहूयात. सर्वप्रथम mahabhunakasha या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. सर्वप्रथम ही वेबसाईट गुगल क्रोमला ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर रुरल किंवा अर्बन या दोन्हीपैकी रुरल हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर त्याच्या खालील आपला तालुका निवडायचा आहे व आपला तालुका निवडल्यानंतर खालील लिस्टमधील आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर संपूर्ण गावाचा नकाशा तुम्ही मोबाईलवर पाहू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या सातबाऱ्यावरील जो गट नंबर आहे तो एंटर करायचा आहे. सर्च केल्यानंतर त्याच्या खालील गट नंबर निवडायचा आहे. गट नंबर निवड निवडल्यानंतर आपल्या जमिनीचा संपूर्ण नकाशा तुम्ही पाहू शकता. या नकाशावरील सर्व खातेदार, सर्वे नंबर व किती क्षेत्र आहे ते संपूर्ण क्षेत्र तुम्ही या नकाशावरती पाहू शकता व त्याच्या साईडलाच मॅप रिपोर्ट तुम्ही पाहू शकता. आपला जमिनीचा जो भाग आहे तो कुठून कुठपर्यंत आहे या नकाशाद्वारे तुम्ही पाहू शकता व नकाशाच्या आपल्या गटाला बाजूला कोणते कोणते गट आहेत आणि त्या गटाची सीमा व संपूर्ण माहिती आपण या नकाशामध्ये पाहू शकताय. त्यानंतर तुम्ही हा नकाशा डाउनलोडसुद्धा करू शकताय. अगदी सोपे, दोन मिनिटात तुम्ही घर बसल्या आपल्या जमिनीचा नकाशा पाहू शकता व डाउनलोड करू शकता. यासाठी तुम्हाला आता तहसील ऑफिसला जायची गरज नाही आहे. घर बसल्या स्वतःच्या जमिनीचा नकाशा तुम्ही पाहू शकता. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.